आपली तूर आता सध्या काढणीस आली आणि त्यामध्ये जे पाठीमागं पाऊस पडला तर त्यामुळं आपल्या तुरीतील खूप मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली, म्हणजे पाहिजे तितकं उत्पादन आपल्याला त्या तुरीमधून आता मिळणार नाही, हे तर निश्चितच आहे. पण मित्रांनो, जे काही यावर्षी पिकाने जे उत्पादनामध्ये फटका खाल्ला, म्हणजे पावसामुळे पाऊस कमी पडला, काही ठिकाणी पाऊस जास्त पडला, त्यामुळं उत्पादनामध्ये अनेक काही पिकामध्ये आपल्याला कमी पाहायला मिळाली. त्यातच आपण आता जे कपाशी आहेत तर काही शेतकरी बांधव कपाशी काढून टाकून त्यामध्ये ज्वारीचं पीक पेरणी करत आहेत. तर काहींच्या शेतामध्ये आता आपण येथे पाहू शकता, तर बऱ्याच काही शेतकऱ्यांनी असंच केलं होतं की तुरीचे पाटे घातले होते, त्यामध्ये सोयाबीनचं पीक घेतलं होतं. तर ते निघाल्यानंतर काहींनी ज्वारी पेरल्या. आता मी सुद्धा ज्वारी हे पाऊस येण्याआधी पेरली होती, त्यातील हे कुठं मोठं ताटं उगलेले आहेत, ते आपण येथे पाहू शकता. त्यातील काही ज्वारी आता उगण्यास सुरुवात झालेली आहेत आणि ती ज्वारी कुठे मोठे चांगल्या प्रकारे उगत आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुरीत खोडवा घेण्यासंदर्भात बोलणार आहोत. तर चला मित्रांनो, आपले परत एकदा आपल्या Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच बेल आयकन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्याला असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो, कोणती माहिती अपुरी घेऊ नका, कारण की अपुरी माहिती नेहमी म्हणजे हमेशासाठी ती घातकच असते. कारण की अर्धी माहिती घेसान ती इतरांना सांगसान, तुमच्यामुळं इतर काही लोकांचा पण नुकसान होऊ शकतं. त्यामुळं अर्धी माहिती घेऊ नका. व्हिडिओ जरा पाहायचाच असेल आणि तसं करायचंच असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला पुरेपूर माहिती मिळेल. आणि जी आता एक विचार करा, काही गोष्टी करायच्याच असेल आपल्याला तर बेसिक म्हणजे आपल्याला पायापासून कराव्याच लागतील. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही कट करू नका. आणि ज्यावेळेस आपण इतरांना ही माहिती द्याल त्यावेळेस आपण पूर्णपणे ती माहिती सांगू शकता. त्यामुळं माहिती एक तर पूर्ण मिळवा आणि अपुरी माहिती असेल तर इतरांना नुकसान होईल या पद्धतीनं सांगू नका. नाहीतर कोणत्याही प्रकारचे औषध आपण शेतकऱ्यांना फवारणीसाठी सांगणार त्याचा विपरीत परिणाम होऊन बसतो. कारण यावेळेस जे नाही ते फक्त शेतकऱ्यांच्याच पाठीमागे लागलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं नुकसान कसं होईल हेच त्याचा उद्देश झालेला आहे. त्यामुळं आपण असं करू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर खोडवा तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला तुरीचं मुख्य पीक जे आपण लागवड केली तर निघेपर्यंत 160 दिवस लागतात. तर काही तुरी 180 ते 200 दिवसाचा सुद्धा कालावधी घेते, म्हणजे इतका मोठा काळ तूर पीक निघण्यासाठी लागतं मित्रांनो. आणि आपण ज्यावेळेस तुरीचा खोडवा घेतो तर आपण तूर सोंगल्यापासून पुढे 2.5 ते 3 महिन्याच्या आत आपल्याला तुरीचा खोडव्यापासून चांगल्यापैकी शेंगा मिळू शकतात. तर मित्रांनो, आपल्याला त्या तुरीचा खोडवा घेण्यासाठी आता काही ठिकाणी तूर यावर्षी ज्या कपाशीतील तूर आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या, पण ते फूल लागूनसुद्धा त्याची खूप मोठ्या प्रमाणात फुलगळ झाली आणि त्याला काही ठिकाणी शेंगा पण लागलेल्या नाहीत. आणि ज्या सोयाबीनमधले आपल्या तूर आहेत तर काही चांगल्या आल्या व काही लहान राहिल्या. आपण येथे पाहू शकता आपली जी तूर आहेत तर ही खूप लहान आहे, पण तिला शेंगा चांगल्या लागलेल्या आहेत. तर आपल्याला हिचा खोडवा घ्यायचा आहे. तर खोडवा घेण्यासाठी काही गोष्टी सुरुवातीला करणं गरजेचे असतात आणि त्या गोष्टी जर आपल्याकडून हुकल्या तर आपल्या खोडव्यामध्ये 1 ते 1.5 क्विंटलचा तरी आपल्याला तोटा होऊ शकतो. तर मित्रांनो, एक तर आपल्याला जिथं आपल्या तुरीमध्ये फायटोपथेरा म्हणजे फांदीमर, आणि फांदीमर काय असते हे आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपल्याला कळाला असेल आणि आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. फांदीमर जर जास्त प्रमाणात असेल तर ते खोडवा घेऊ नका मित्रांनो. कमी जास्त जर आपल्या शेतात 20 ते 30% फांदीमर असेल जास्तीत जास्त तरीसुद्धा आपल्याला खोडवा घेण्यास चालतं. पण खोडवा घेण्यासाठी आपल्याला जे आता तुरी सोंगणी चालू आहेत काय बांधवांची, आता आपली तूर तर 7 ते 8 दिवसामध्ये सोंगण्यास येईल, त्यावेळेससुद्धा मी आपल्याला एक व्हिडिओ खोडव्यासंदर्भात देणार आहेत. पण काही मित्रांची तूर कापणी सध्या चालू आहेत आणि त्यांना माहिती हवी आहेत की तूर खोडवा घेण्यासाठी आपल्या तुरीची सोंगणी कशी करावी. तर मित्रांनो, हीच माहिती आपण सविस्तर एकदा जाणून घेऊ. मी आपल्याला एकदा इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण येथे पाहू शकता हे तुरीचं जे झाड आहे, तर आपण दरवर्षी तूर सोंगणी करते वेळेस येथून याची सोंगणी करतो. तर आपल्याला फक्त इथून एक इथेच्या आसपास म्हणजे इथून जिथून याला शेंगा लागतात ते शेंगा लागतात तिथून थोडं एकीत म्हणजे आपल्याला पेटे बांधण्यास सोयीस्कर होईल आणि आपल्याला त्यात म्हणजे जास्त आपली दैन होणार नाहीत. नाही तर काय होतं मित्रांनो, ज्यावेळेस आपण फक्त याला इथूनच सोंगतो तर मग असे प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या मनात उभे राहतात की इथून याची सोंगणी केल्यानंतर आपण याचे पेटे कसे बांधणार आणि पुन्हा जे आपण मळणी यंत्राच्या साहाय्याने काढतो त्यावेळेस ते कसं काढणार, कारण की त्याची जी लांबी असते ही कमी झालेली असते आणि त्यावेळेस पेटे आपल्याला बांधणं होत नाहीत. आणि मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांचे आपलं तूर मोठाली असेल तर त्यांनी इथून म्हणजे हा पूर्ण सांगाडा असा ठेवायचा आणि इथून याची छाटणी करायची. म्हणजे पाहू शकता खाली 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 म्हणजे 11 ते 12 फाट्या अशाच राहतील. आणि वरून छाटणी केल्यानंतर याला परत इथून पुढे 1 महिन्याच्या आत परत चांगल्यापैकी याला फुटवे येतील, फुले लागतील आणि चांगल्यापैकी याला शेंगा पण येतील. आणि आपण जर याची सोंगणी करते वेळेस जर आपण इथून याची सोंगणी केली तर याला मोजक्याच म्हणजे याला खाली 5-6 फुटवे येतील आणि मोजक्याच प्रमाणामध्ये शेंगा येतील. आणि मित्रांनो, आपल्याला सोंगणी केल्यानंतर 2-3 दिवसाला म्हणा किंवा ज्या दिवशी आपण सोंगणी केली त्या दिवशी याच्यावर एक बुरशीनाशक, मी आपल्याला ज्यावेळेस आपल्या तुरीची सोंगणी चालू असेल त्यावेळेस तो व्हिडिओ देईल की त्याच्यावर कोणत्या बुरशीनाशकाचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे, तर तो स्प्रे घ्यायचा आहे मित्रांनो. आणि ज्या शेतकरी बांधवांना खोडवा घेणं शक्य नसेल तर त्यांनी ते तूर पीक काढून त्यामध्ये ज्वारीचं पीक घेऊ शकता. अजून खूप काही ठिकाणी जमिनीमध्ये ओलावा आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला तुरीचा खोडवा घेण्यासाठी आता ओल तर भरपूर प्रमाणात आहेत, म्हणजे 80% तुरीचा खोडवा सक्सेस होऊ शकतो या ओलीमध्ये. आणि वाटलंच तर एक अर्ध पाणी द्यायची गरज पडली तर पडल किंवा तेही पडणार नाहीत. मित्रांनो, आपल्याला खोडव्यापासून एकरी 2 ते 3 क्विंटल पण उत्पादन मिळालं तर त्याचा खर्चाच्या हिशोबानं ते उत्पादन एकदम व्यवस्थित राहील. कारण की यावर्षी कपाशीमध्ये पण 1-2 क्विंटलच्या आसपास एकरी आपल्याला ॲव्हरेज आलेलं आहेत आणि सोयाबीनचं हे ॲव्हरेज तसंच आहेत. म्हणजे बऱ्याच काही पिकांचं ॲव्हरेज यावर्षी खूप कमी आहे. त्यामुळं शेतकऱ्याला अनेक पिकांकडून फक्त कोंडीच पाहायला मिळत आहेत. त्यात हे मालाचे पडलेले भाव यामुळं मित्रांनो आपल्याला आपल्याच ज्या जमिनीमध्ये आपण लावलेले पीक आहेत याच्यातच बदल करून आपल्याला चांगले उत्पादन यावर्षी घेण्यात, जेणेकरून शेतकरी टिकला जाईल. आणि मित्रांनो, होतोय तर तुरीचा खोडवा घ्या. मी आपल्याला का सांगतो की तुरीचा खोडवा घ्या, मी आपल्याला आधीच सांगितलं की तूर निघण्यासाठी म्हणजे आपण लावल्यापासून जे मुख्य पीक आहे ते निघण्यासाठी 160 म्हणजे गृहीत धरा 180 ते 200 दिवसाचा कालावधी लागतो. आणि आपला खोडवा निघण्यासाठी 3 महिन्याच्या आत आपला खोडव्याची जे तूर आहे ती आपल्या घरात आलेली असते. तर इतक्या लवकर दुसरं कोणतंही पीक आणि हिच्या हिशोबाने पैसा देणारं पीक इतक्या कमी वेळेत येत नाही आणि त्याच्यात पण खूप म्हणजे नगण्य असा खर्च आपल्या तूर पिकाला येतो. आणि काही मित्रांचा समज असतो की जे आपण खोडवा घेतो किंवा तुरीला जे फूट येऊन शेंगा येतात तर त्या खूप किडक्या येतात. तर मित्रांनो, त्यात होतं काय, आपण ज्यावेळेस मुख्य पीक असतं तुरीचं त्यावेळेस त्याच्यावरती बुरशीनाशकाच्या किंवा आळीनाशक यांच्या फवारण्या घेत असतो, त्यामुळं तिच्यावरती कमी प्रमाणामध्ये आळ्यांचा परिणाम होतो आणि अडकणेही कमी पडतात. पण ज्यावेळेस फूट निघतात, मनानं फूट निघतात, आपण ते फूट काढत नाहीत, तर ते फूट निघाल्यानंतर त्याच्यावरती आपण कोणत्याही प्रकारचे औषधाची फवारणी करत नाही, त्यामुळं ते तूर खूप मोठ्या प्रमाणात अडकण्या तयार होतात. म्हणजे मुकण्या म्हणतात, म्हणजे ते आळ्याने खाल्लेले दाणे असतात, बारीक दाणे, तर ते तयार होतात. मग त्यामुळे शेतकऱ्यांना वाटतं की तुरीचा खोडवा हा चांगल्यापैकी येत नाहीत. तसं नाही मित्रांनो, आपण त्याच्यावरती योग्य वेळी जर फवारण्या घेतल्या तर तुरीचाही खोडवा चांगल्यापैकी येऊ शकतो.
तर मित्रांनो, तुरीचा खोडवा घेण्यासाठी या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं जरुरीचे आहेत. आणि आता जर आपली कपाशी आता शेतामध्ये आहेत, माझीसुद्धा आहेत, आता त्या कपाशीला पाते लागतील, त्यानंतर धुई येईल, धुई आल्यानंतर ते पाते करपण्यास सुरुवात होईल. यावर्षी खूप काही प्रमाणामध्ये कपाशीचे जे पाते आहेत हे जळालेले आपल्याला पाहायला मिळतील मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्याचे उत्पादन जे आहेत खूपच कमी झाले आहेत. आणि आपण जर तुरीचा खोडवा घेतला तर आपल्या उत्पादनामध्ये निश्चित 2 ते 3 क्विंटल निश्चितच एकरी आपल्याला उत्पादन हाती पडू शकते. त्यामुळं मला तर वाटतं तूर उत्पादक शेतकऱ्यांनी तुरीचा खोडवा घेणं जरुरीचं आहे आणि तो घ्यायलाच पाहिजे. तर मित्रांनो, आपण पुढेही सविस्तर व्हिडिओ म्हणजे खोडवा आपण तुरीची छाटणी म्हणजे सोंगणी केल्यापासून तर तुरीचा खोडवा काढल्यापासून ते त्याचीही सोंगणी केल्यापर्यंत संपूर्ण डिटेल असे व्हिडिओ आपण देणार आहोत. तर त्यामुळं आपले व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. मित्रांनो, आपल्याला भविष्यात म्हणजे ज्यावेळेस आपण खोडवा घेणार आहोत तर त्याच्यावरती आपल्याला कोणकोणत्या फवारण्या करायच्यात, कोणते विद्राव्य खत आपल्याला फवारणीमार्फत घ्यायचे आहेत, ज्या शेतकरी बंधूंचे जे ठिबक केलेलं असेल, ठिबक सिंचनाच्या माध्यमानं ते पाणी देतात, तर त्यामधून कोणते विद्राव्य खत जे आहेत ते आपल्याला ठिबक वाटे सोडायचं आहेत. त्याबरोबर बुरशीनाशक असतील तर ते सोडायचं आहेत. तर याची संपूर्ण अशी माहिती आपण पुढील येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, एक वेळ विचार करा, इतक्या कमी वेळेत कमी खर्चात आणि जास्तीत जास्त नफा देणारं पीक म्हणजे तूर. आज घडीला तूरच सगळ्यात जास्त नफा देणारं पीक आहेत, कारण की त्याच्यामध्ये मेहनतही कमी असते, खर्चही कमी असतो आणि त्याची साठवणूक करणंसुद्धा सोपं असतं. आणि मित्रांनो, त्याच्यावरती वातावरणाचा म्हणजे जे बदलतं वातावरण आहे, धुई हे ते आपण औषध हे ते मारून थोड्याफार प्रमाणामध्ये त्याच्यावर नियंत्रण मिळू शकतो. म्हणजे तुरीचा आपला हातचं पूर्णपणे पीक जात नाही. आणि मित्रांनो, पाऊस बऱ्यापैकी पडला तर जे मला तर वाटतं जे हा पाऊस आला नसता तर जे नुकसान होणार होतं, आपली तुरीची फुलगळ होणार होती, तुरीला लागलेल्या शेंगा कमी पोसणार होत्या, कमी दाणे भरणार होते. तर पाऊस पडल्यानंतर तेच झालं. बऱ्याच काही शेतकऱ्यांचं म्हणणं होतं तुरीला फुलोराच राहिला नाही, पूर्ण गळाला. तर पाऊस आला नसता मित्रांनो तर तसंच होणार होतं. तर पाऊस आला तर आपल्याला परिस्थितीनुसार आपल्या पिकांच्या उत्पादनामध्ये सुद्धा बदल करणं जरुरीचं आहे. म्हणजे आपल्याला परिस्थितीनुसारच पिकाचं उत्पादन घेण्यात. आता सध्या पाऊस पडला, जमिनीमध्ये भरपूर ओलावा आहेत, तर काही ठिकाणी आपण ज्वारीसुद्धा पेरू शकता, ती ज्वारीसुद्धा सध्या येणार आहेत. पण ज्या शेतामध्ये तूर आहेत चांगल्यापैकी आहेत, काही ठिकाणी तूर चांगली वाढली आहेत, तेथील खोडवा खूप चांगला येऊ शकतो. म्हणजे काही ठिकाणी जे आपलं आधीचं उत्पादन आणि ह्या उत्पादनामध्ये 2 ते 3 क्विंटलचाच आसपास फरक पडू शकतो. इतक्या चांगल्यापैकी खोडव्याचं उत्पादन हे घेतलं जातं आणि उत्पादन आपल्याला मिळतं. तुरीच्या मुख्य पिकापेक्षा खोडव्याच्या उत्पन्नामध्ये निश्चितच वाढ होते, कारण की त्याच्यामध्ये जो वेळ लागतो तो खूप कमी असतो. म्हणजे आपण जर दोन किंवा 3 फवारण्याच्यावरती केल्या म्हणजे त्यात खूप रोगीट वातावरण असेल तेव्हा, नाही तर रोगीट वातावरण नसेल तर 1 किंवा 2 फवारणीमध्ये तुरीचा जो खोडवा आहे तो आपल्या घरात येऊ शकतो. त्यामुळं आपल्याला तुरीचा खोडवा घेणं जरुरीचं आहे आणि हा घेतला मित्रांनो तरच आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच भर पडेल. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं तुरीचा खोडवा चांगला येत नाही, त्याला काही पण होतं, हे होतं, ते होतं, अशा अनेक काही कारणं शेतकऱ्याकडं असतात, पण ते करून पाहण्यास आता शेतकऱ्यांना मला तर वाटतं काही गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजेत. एक प्रगतशील शेतकरी, त्यांचं म्हणणं होतं की शेतकऱ्यानं जगात फिरलं पाहिजे, जगात काय चाललं शेतीविषयक हे पाहिलं पाहिजे आणि ते आपल्या शेतात होऊ शकतं का असा प्रयत्नसुद्धा केला पाहिजे. तर मित्रांनो, खोडवा किती चांगला येऊ शकतो हे जर आपल्याला पाहायचं असेल तर मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहेत, तर ते आपले दीपक बुनगे साहेब हे आहेत, तर त्यांनी खोडव्याचं अतिप्रतिम म्हणजे एकदम छानपैकी असं उत्पादन घेतलेलं आहे आणि त्यांना त्यापासून चांगलं उत्पादन होऊन उत्पन्नही मिळालं आहे. तर अशी चांगल्यापैकी तूर येऊ शकते हे जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण निश्चितच तो व्हिडिओ पाहू शकता, मगच आपल्याला खात्री पटेल की तुरीचंही खोडवा हा चांगल्यापैकी येऊ शकतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरही मित्रांना शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच शेतीविषयक नवनवीन माहिती घेऊन आपल्या शेतकऱ्याच्या चॅनल म्हणजे इंडियन फनी फार्मरवर.